पहिलं पूर्णाचे द- दार वगैरे याच्यातच वाटत असाल ना?
न पूर्ण दाराही होते, पण आता मिक्सर निघाले ना.
वा. आ- आज आज जे आहे ते मिक्सर नाही यांना त्याचा वापर केला जाते, मात्र जुना जुना जे वापर होत होता तो या पाट्याचा, वरुल्याचा वापर होत होता आणि आजही काही घरी आपल्याला हे दिसत.
ह.
प्रदेशानुसार घराची बांधणी बदलते आणि घराचे प्रकार बदलतात. विदर्भात सर्वाधिक आढळणारे घरं म्हणजे ही कौलारू घरे आणि तेही ही घरं म्हणजे धाब्याची घरं, ज्यामध्ये भव्य प्रांगण असतं आणि सोबतच बांबूंचा आणि लाकडाचा जास्तीत जास्त वापर केला जातो.
तर मंडळी, हे जुनं घर आहे आणि हे अं, धाब्याचं जे घर म्हणतो आपण, हे धाब्याचं घर आहे. साधारणतः इथे ग्राउंड फ्लोअरच्या वरती दोन आणखी फ्लोअर आहे आणि या ठिकाणी टिनाचा वापर आहे, पण जे खाली आहे तिथे अतिशय थंड वाटतं.
घराच्या आतमधूनच इथे रस्ता आहे, ज्याच्यामुळे आपल्याला जिन्यासारख्या या पायऱ्या दिसतील. या मातीने बनवलेल्या सगळ्या पायऱ्या आहे आणि या पायऱ्याद्वारे आता आपण वरच्या फ्लोअरला जाणार आहोत आणि पाहणार आहोत की वरच्या फ्लोअरमध्ये काय काय गोष्टी नेमक्या ठेवलेल्या आहे, नेमका वरच्या फ्लोअरचा वापर कोणकोणत्या कामासाठी केला जातो हे सुद्धा आपण पाहूया. तर या ठिकाणी या पायऱ्या संपलेल्या आहे फर्स्ट फ्लोअरसाठी ज्या होत्या त्या. आणि आता या ठिकाणी तुम्हाला एक हां ढोली दिसेल. ढोलीमध्ये काही गोष्टी ठेवलेल्या होत्या. धान साठवण्यासाठी ढोल्यांचा वापर केला जातो. आणि या फ्लोअरमध्ये मला दोन मोठमोठ्या रुमा दिसल्या. या रुमांमध्ये धान साठवून ठेवण्यासाठी या रुमांचा बेसिकली वापर केला जातो. एकेका रूममध्ये पन्नास पन्नास क्विंटल धान मावतील इतकी त्यांची क्षमता आहे. या रूम्समध्ये छोटे छोटे रकाने खाणे पण बनवण्यात आलेले आहे, ज्याला कोनाडा असं म्हणतात. दुसऱ्या बाजूनं आपण डाव्या बाजूनं पाहाल तर या ठिकाणी देखील तुम्हाला ढोली दिसेल, जी पूर्णपणे पॅक केलेली आहे शेणामातीने. आणि हे जे धान आहे जे शेणामातीने लिपलेले आहे, या ढोलीमध्ये याचा बिजाईसाठी वापर केला जातो. अत्यंत सुरक्षित अशा पद्धती जुन्या काळच्या होत्या. या ठिकाणी देखील दुसरी रूम आहे, ज्या ठिकाणी सेम म्हणजेच पन्नास क्विंटल इतकी कपॅसिटी धान साठवण्याची या रूमांमध्ये आहे. आता फर्स्ट फ्लोअरच्या वरती देखील एक फ्लोअर आहे. ती रूम खूप मोठी नाही आणि त्याच्यासाठी या सीडीनी वरती मला चढावं लागलं. इथे पण भरपूर साऱ्या ज्या जुन्या काळात वापरणाऱ्या गोष्टी होत्या त्या ठेवण्यात आल्या होत्या. त्याच्यामध्ये भात फिरवण्यासाठी जी ही असते भात फिरवणारा, तर याला काय म्हणतात हे मला देखील ठाऊक नाही, मात्र अशा खूप साऱ्या गोष्टी मी त्या ठिकाणी पाहिल्या. आजूबाजूला तुम्ही सर्वत्र पाहिलं तर जास्तीत जास्त कौलारू घरे दिसतील. तर जुन्या काळातील पारंपरिक वस्तूंचा व्हिडिओ मी सेपरेट तुमच्यासमोर घेऊन येईल.
तर या घराच्या डावीकडून आपण आता प्रवेश केला आहे. आपल्याला खूप सारे इथे धानाचे पोते दिसत आहे. सोबतच भव्य असं अंगण आहे आणि आपण इथे राहणाऱ्या आजीबाईंशी आता आपण गप्पा मारणार आहोत.
हे घर किती जुनं आहे?
लगीच आहे.
लगीत आहे. हे तुमचं तुम्ही बांधलं का?
हं.
तुमच्या काळात बांधलं का की तुमच्या?
आमच्या बुडगे ना बांधले. मी लहानची होतो एवढीची टोपलीन माती देव.
अच्छा, हो का? तुम्ही टोपलीनं माती दे तेव्हा बांधलं.
हो हो, माती अर्धे मातीचे आहेत, अर्धे याचे आहे जरा.
म्हणजे हे साठ सत्तर वर्ष आधीचं घर असलं पाहिजे, साठ सत्तर वर्ष आधी, तरी पण एकदम चांगल्या पद्धतीनं ठेवलेलं आहे.
हो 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 हो. हं. हो.
बरं, या घरात तुम्हाला कसं वाटते? थंड वाटते का?
ते थंडच वाटते ना, आताच्या घरामध्ये गरमी वाटते.
गरमी वाटते म्हणून तुम्ही कुठे जातही नसाल.
हां. हं.
इथं थंड वाटते तर कशाला स्लॅबच्या घरात जाणार आहे.
<laughs> नाही जा.
बरोबर बरोबर. बरं, ते जातं वगैरे ठेवलं आहे तर सध्या तुम्ही वापरत नाही ना? जातं जातं नाही वापरत ना?
नाही आता वापरत म्हणजे कोणी आता कोणी धरले मुली माली तर धरतेच, नाही तर राहते पडेस.
पुन्हा कोणकोणत्या उखड वगैरे आहे जर, आपलं काय म्हणतो आपण त्याला,
हो पाटा.
पाटा वरुटा आहे का?
हो हो हो
ते वापरता तुम्ही? ठीक आहे, ते दाखवा मग आता आपल्याला.
हो. पटाई आहे.
तर मंडळी, तुम्ही या ठिकाणी पाहू शकत असाल की इथे अजिबात कूलर ठेवलेलं तुम्हाला दिसणार नाही. या ठिकाणी एक पंखा आहे आणि तिथे देखील एक पंखा आहे. हे एवढं मोठं घर आहे पण एकही हे एवढं मोठं घर आहे पण एकही तुम्हाला पंखा दिसणार नाही. आणि या आजीची आपण राजवट पाहूया. या ठिकाणी ते माठ ठेवलेले आहे दोन, अजिबात फ्रीज वगैरे यांच्या घरी नाही. आणि हे पूर्णतः मातीचं घर आहे. इथे चटया ठेवलेल्या आहे.
हा पाटा.
तर आजीबाई या ठिकाणी पाट्यामध्ये वाटत असते अजूनही या.
हं. चला बिचारा.
पण हे हे धरा.
नाही सांगतो आता आमची पडीन जागा.
त्याच्याजवळ हे पडीत जागा आहे ना.
हो पडीत म्हणजे राहते तसं आहे, कोणता ठेवणी करणी.
हा, हो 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 हो. काही वाळू घालणे राहिलं, काही राहिले तर इथं तुम्ही करू शकता.
हो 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 हो.
बरं, या पाट्याचा वापर करता ना तुम्ही आजही?
हं. हो.
बरं बरं.
मसाला बिसाला वाटतो ना.
हो का?
हं.
तर म्हणूनच तुमची बॉडी अजूनही स्ट्रॉंग आहे ना.
हं.
आता तुम्ही एवढं मोठं जड दाखव रे इकडं थोडं.
मला मिक्सर नाही लावता ये.
हो का
हं. याच्यावरच करतो मी.
आजी? पण हे केवढं आहे हा.
हं, जड आहे तरी करतो.
बापरे,
बहुत जड आहे, बहुत जड आहे तो.
त्या मुले मिक्सर नाही का तर माझी गावाली बाई लावते.
पुरं जड आहे. अरे बापा बापा. हो का?
हं. आहे मिक्सर आहे पण तिला आहे, मला नाही आहे.
हम्म. असं पकड थोडस.
मला जमेच नाही तर.
हो का?
याच्या घरी आहे पाटा.
तर मंडळी, हे साधारणतः चार ते पाच किलोचा हा, याला का वरुटा म्हणते ना, याला वरुला म्हणते.
हं, वरूला.
आणि हा जो खाली ठेवलाय तो पाटा आहे.
हं. दार बीर सफायाचे वाटते.
तर या आजीबाई अजूनही
हं.
तर या आजीबाई जे आहे अ, अजूनही या वरुल्याचा वापर करतात आणि हे वरुला काही कमी वजनाचं नाही आहे, साधारणतः पाच ते सहा किलोचं हे वरुलं असलं पाहिजे. तरी पण या त्यांच्या एवढ्या वयामध्ये, साधारणतः तुमचं वय सत्तर पंच्याहत्तर असेल ना, एवढ्या सत्तर ते पंच्याहत्तरव्या वर्षी देखील या वरुल्याचा वापर करतात.
हो.
आणि तुम्ही तो पाटा पहा, आज आठ लोकांचा जरी असेल स्वयंपाक, दहा लोकांचा जरी असेल तरी या ठिकाणी ते पूर्ण पुरण वाटत असेल कदाचित.
हो.
पहिलं पुरणाचे द- दार वगैरे याच्यातच वाटत असाल ना.
हं. न पूर्ण दादा होते, पण आता मिक्सर निघाले ना.
वा. आ- आज आज जे आहे ते मिक्सर नाही यांना त्याचा वापर केला जाते, मात्र जुना जुना जे वापर होत होता तो या पाट्याचा वरुल्याचा वापर होत होता.
हो.
आणि आजही काही घरी आपल्याला हे दिसते आणि जे लोक याचा वापर करत असेल ते नक्कीच मजबूत आहेत, त्यांची जे प्रतिकारशक्ती आहे, रोग प्रतिकारशक्ती, ते खरंच जबरदस्त असेल. तर ह्याच गोष्टी आपल्याला या चॅनल मार्फत दाखवायच्या आहेत.
आता आपल्याला जरासा बोलता नाही आहे ना.
आजी पण हे एवढं मोठं मी पहिली वेळ पाहिला, एवढा मोठा पाटा.
हं. हं. ह्या घर आमच्या बुडग्याच्या हातचाच आहे बांधला.
हो हो, खूप जुना आहे ना.
हो हो
हा बरोबर आहे. आणखी जुन्या गोष्टी अशा कोणकोणत्या आहेत? जसं आता हे तुम्ही पाटा वरूला दाखवलं, पुन्हा जुनं का काय आहे?
हो. जुना आता काय नाही आहे.
उखड, आपलं उखड वगैरे, उखड आहे का?
उकर कुकर नसे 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 नाही घेतलंच नाही तर नाही आहे.
खल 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 खल, बरं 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 बरं, नाही खल खल ते आपण मुसळीनं.
ते खलाचा पहिला होता फुटला ते खलई खल बिल नाही आहे.
हो का? अच्छा अच्छा, खल फुट खल नाही आहे, बरं बरं.
हां.
तरी पण चूल यांच्या ठिकाणी दिसेल. चुलीवर आजही अ, चुलीवर काही स्वयंपाक करता का?
हो हो, पाणी बिणी गरम करतो.
या ठिकाणी तुम्हाला चूल दिसेल. हा जमलं.
हं.
तर या ठिकाणी अजूनही चूल आहे, दाख दिसताय का?
आहे आहे.
हा ठीक आहे. या ठिकाणी अजूनही चूल आहे आणि या ठिकाणी छोटे छोटे अ, खाणे बनवले.
चूल पेटवले पका होत नाही. हं.
याले का म्हणता तुम्ही, याले का म्हणता या खाण्याले?
ते दा
कोनाडे.
कोणाला कोणाला हे कोणाला हे ह ह म्हणजे न्या हं.
हा हा हा, कोनाड्यामध्ये मंजन गिंजन, आ- आग डब्बी वगैरे, डब्बी डब्बी आणि दिवा वगैरे.
हो हो हं.
जुन्या काळात रॉकेलचं रॉकेल राहायचं, केरोसिन राहायचं, ते दिवे या ठिकाणी ठेवायचे.
हो हो हो.
तर हे सगळं जुनं घर आहे.
वांग्याची भाजी टाकतो म्हणलं दाण्यात ना नेवलेच नाही टाकलं.
हो हो. या ठिकाणी बाथरूम पहा, इतकं मोठं भव्य दिव्य तुम्हाला बाथरूम दिसेल.
तिकडं आहे बाथरूम.
हो, मोठे मोठे या ठिकाणी माठ दिसेल तुम्हाला आणि असं बाथरूम आहे आणि अ, प्रशस्त आहे एकदम. म्हणजे जुन्या काळात जे राहायचं असं म, आज आपण एवढ्या घरात लोक राहतात, पण एवढ्या घराचं हे बाथरूम आहे. आणि हे इथे तुम्हाला हे बघा, हे टाका आहे,
ह्या टाका सासू सासऱ्याच्या हातचा.
सासू सासऱ्याच्या हातचं हे टाकं म्हणतात. म्हणजे हेही किती जुनं असेल, शंभर वर्ष आधीचं हे टाकं असन.
हा हो, सासू सासऱ्याच्या हातचे.
आणि त्याच्यावरचं झाकण पहा, एकदम ओरिजिनल नैसर्गिक झाकण आहे, या बांबूचं झाकण आहे. आणि इथे पण कोनाडे आहे, जेणेकरून लाईट या ठिकाणी येईल, प्रकाश या ठिकाणी येईल. चला आता बाहेर जाऊ. तर मंडळी हे होतं जुनं घर.
आता आम्हाला त्या बुडग्याला समजे नाही मग आता.
हो ना, हो ना जी. तरी पण तरी पण हे बहुत मोठी गोष्ट आहे. इकडच्या रूममध्ये
ते बाथरूम
अरे बापरे, हे बघा, हे छोटीशी स्टोअर रूम आहे.
एक नुसतं होतं तर पहिला स्वयंपाक करू.
आणि इथं काळ्या वगैरे ठेवल्या आहे त्यांच्या. इथं इथं पण स्वयंपाक करायचे ते. हे बघा या ठिकाणी इथं मुसळ ठेवलेलं आहे, पण हे धान कांडाचं मुसळ आहे.
त्या धानकांडाचे धानकांडाचे मुचराव.
हे हातात धरा तुम्ही, हातात धरा. हा, हे तोंडाजवळ नाही. हा, हे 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 काय आहे?
हा धा धान का हा धान कापाचे धान कांडाचे.
तर मंडळी हे धान कांडाचं मुसळ आहे, यांनी धान कांडायचे. तर म्हणजे पहिले मिलवर नाही न्यायचे का, घरीच कुटायचे का?
नाही पहिला कुठे होत्या ते मशीनी,
मंडळी पहिले मिल नव्हत्या, त्याच्यामुळे आज जे आपण बंडी घेऊन जातो
हाताची चक्की होती, हाताची दराची.
हा
आता मशीनी निघल्या.
हातानं दळायचे. आता मशीनी निघल्या, पण जुन्या काळात यांनीच ते धान कुटून त्याचे तांदूळ करा करायचे आणि ते तांदूळ मांडायचे आणि तेव्हा खायचे.
हा
अदरवाईज असं खायला भेटायचं नाही. आणि पीठही तुम्ही चक्क्या नव्हत्या, चक्कीचा काळ नव्हता तेव्हा जात्यावरती सगळं सकाळी उठून किती वाजता उठत होत्या सकाळी?
हो नाही जात्यावरच. हो हो सकाळ उठायचा, आपला धंदा काम करायचा, दराचा.
सकाळी उठत दराचं रोज सकाळी.
हो हो नाही नाही
आणि हे रोज सकाळी काम करायचं, रोज सकाळी उठून दळायचं, चार पायल्या कुडं भर.
हो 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 हं.
आणि आठ आठ दहा दहा लोक तेव्हा लोक राहायचे ना घरी, दोन चार नाही राहायचे.
नाही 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 लाव तू नाही तर पहिला पीठ चक्या याच्यावरच लावून ना चुल्याईवरच.
बरोबर आहे तेव्हा. हो हो बरोबर आहे. चुल्यावर आता आता गॅसचा जमाना आहे, तेव्हा इस्तो पेटवा लागत असन, काळ्या आणा लागत असन, काळ्या आणा लागत.
हं हो कळलं. हो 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 काड्या पडूनच राहायच्या.
तरी पण केवढी मेहनत जी जुन्या काळातली.
हं नाही ते काय नाही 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 आता करूच नाही शकत.
आजकालच्या बायाला तेवढं नाही आहे ना, तेवढी मेहनत करू नाही शकत,
आता येतील ना तर सुना तरी करू नाही शकत.
करू नाही शकत. आणि बनवून तुम्ही केले ते बरोबर बरोबर, खरं बोलला तुम्ही.
आम्ही केलून आताच्या नाही करत. पा आता मला बोलण्याचा फरक आहे.
नाही नाही, तुम्ही जे बोलताय ते आम्हाला योग्य आहे.
<laughs> हो.
तसं नाही तर कसं जी आता तुम्ही का आता रोज रोज थोडी कॅमेऱ्यासमोर बोलता नाही ना, काय होत नाही.
हं.
तर मंडळी ही होती माहिती. बघा छोटे छोटे दरवाजे आहे, त्याच्यामुळे कमरेचा देखील व्यायाम व्हायचा, कंबर या ठिकाणी वाकायची, असे छोटे छोटे. आणि इथे इथे पण धाबा आहे. वरती वरती लाईट नसेल ना,
काय घर पूर्ण माणूस असला का
आजी लाईट आहे का?
वरती लाईट नाही आहे ना,
नाही येते आता कोणते असे धान धुन
लाईट आहे का? लाईट आहे का?
लाईट आहे का? लाईट नाही आहे ना,
आहे पण लाईट नसेल लावलं.
बरं बरं जाऊ द्या, ठीक आहे, काय होत नाही.
असं काय उजेड दिसते लागलं.
हो हो, तर हे एकदम बढिया यांनी.
आता जोडणी म्हणजे नाही का हे ना, हे दोनच आहेत घ्या.
हां हो का, हे हो बरोबर बरोबर.
हो हे पुढाचे ना हे चिकनाचे काय
या या या.
चिकन नाही आहे.
तर हे सगळे फोटो लावले आहे ना, बापरे.
ह्या दोनच आहेत पहिलच्या. ह्या एवढाही आमच्या घर मुलग्याच्या हातचा आहे मानला.
हो का.
आता वेगळं झालं
आणि हे जु
अलमारीवर.
तर पाच दिसणं झालंय.
हे जुन्या काळातली अलमारी.
नाही आता ते वेगळं झाल्यावर केलं.
हो हो हो, जुन्या काळातलं आहे सगळं.
हो अशीच होती ती वेगळं झाल्यावर केलं.
हो हे का? हा, तरी पण आता आता नाही भेटत ना असं, आजकाल कोणी करत नाही असं.
नाही माणसानं आणलं माझ्या जंगलातून ना केलं.
हो हे का, वा. थोडंसं वरती दाखव एकदा.
माणूस आणला ना न मिस्तर केले.
या मह्याली बघा किती मोठ्या मोठ्या मह्याली आहे आणि या सगळ्या लाकडाच्या पाट्या आहे.
बापा आता ते नाही पहिलचा भेटला आता नाही.
आ आता भेटतही नाही आणि कोणी करूही शकत नाही हे, कारण की पैसाही प, प, पैसा पण भरपूर लागते ना या गोष्टीसाठी.
नाही करूही शकत नाही. आता सलापी लागल्या, आता सलापी लागल्या,
तेव्हाच त्या काळात ते होऊन गेलं, या काळात शक्य नाही. आणि असं हे आहे मग.
आता सलापी लागल्या.
आ, तर हे घर कसे बांधले आधी?
नदी चाली आहे ते नेत ना हले लावत ना दादीमध्ये भरून आणून घरी उपसत.
हा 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 म्हणजे घ- घरी आधी बंड्यानं माती आणायचे.
हा चुडा,
माती जी आहे ब- बंडी बंड्यानं माती घरी आणायची आणि मग तुडवायचं त्याला, म्हणजे त्याला चांगलं चुरायचं.
हो चुडावाचा.
कशानं?
हो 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 हले होले हले.
हल्ल्यांनी. म्हणजे म्हशी म- काय म्हणतो आपण त्याला रे?
नाही मशीन नाही,
गाईचं म्हणजे म्हशीचा मेल.
हा, म्हशी म्हशांचा जो मेल असतो त्याला हल्या म्हणतात काही ठिकाणी, काही ठिकाणी कदाचित दुसऱ्या नावाने त्याला म्हणत असेल.
मजा नाही का. हो बैल ना हले एकच आहे, एकच आहे बापू.
हा, बैल किंवा हल्ले याच्या यांनी ते चुळायचे पूर्ण.
हो हो तिथली माती कशी आणायची म्हणत ना झुपत आणि नेत ना तालीमध्ये भरून आणत ना उपसत ना मग कावडीना पाणी टाकत ना मग तुडवत.
आणि हा, हो का? अच्छा, बापरे. त्याला पाणी टाकत जायचं कंटिन्यू, सिंचन करायचं आणि हल्ल्यानी फिरवायचं.
नाही तर काय पैसा काढत.
म्हणजे मधा मधात आ, बरोबर, आपण जसं खरं बनवतो आणि खऱ्याच्या भोवताला आपण माती टाकायची आणि त्या हल्ल्यांना किंवा जनावरांना कंटिन्यू फिरवायचं, बरोबर आहे.
हं असे कशी घराची खणखणे. हो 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 हो
आणि हे असे घरं बांधायचे मग.
हो घरा बांधायचे. हो
बरोबर. याचे पायवे वगैरे खाली काही टाकायचं का?
पाय नाही नाही ते मग हो मग आता ते मग भरण करत असं.
असं भरण करायचं, भीती घ्यायच्या सरळ सरळ.
हं हं ना मग आता हे आता त्या चिरमीत निघलं, आता उगदून आता अशा फरशा लावलून
आणि आजीचं म्हणणं आहे की जेव्हापासून सिमेंट आलं तेव्हापासून या फरशा वगैरे लावणं चालू झालं, पण जुन्या काळात तर सारवणच असेल ना?
आता लावलं चालवणच मातीचा माती.
हो हो, शेणा मातीचं सारवण.
हो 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 ते ना माती हो मातीचा हो.
त्या तब्येती चांगल्या राहायच्या त्यानं ना, त्या सारवणानं देखील तब्येती चांगल्या राहायच्या. पण आजकाल आता त्या गोष्टी कुठे कमी झालेल्या आहे, मात्र हळूहळू लोक त्या गोष्टीकडे येऊ शकतात.
नाही आता चिरमीट लागलं तर काय आता लागतं फरशी धराचं पाणी ना पुसायचं. आता एवढा मोठा याय लागला आता आणाचा, त्या नाही पुसते.
आजीचं म्हणणं. हो हो, ते पुसायचं ना.
हो
हा, पुसणी, बरोबर आहे.
आमच्या जमान्यात लगेच आम्ही केलं नाही.
बरोबर बरोबर. बहुत कामं केले ना.
चोरी पोरकरा माझा लग्न झाला, आधी माहीत नव्हता, मेवण्याला दिले आता घरी माझ्या.
आजीचं लग्न तेव्हा झालं जेव्हा आजीला काही समज नव्हती, अतिशय लहान असं वय होतं.
नाही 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 चोरी पोरकरा झाला लग्न,
बरोबर. हा,
मेवण्याला दिले चोरी पोरकरा आता घरी माझ्या.
हो का? हा हा,
तसेच माझ्या पोरी गेले.
बरं. तरी पण तुम्ही हे जे घर आहे अतिशय व्यवस्थित स्थितीमध्ये ठेवलं आहे, कारण की एवढं मोठं राजवट करणे, पुसणं, हे ते करणं हे काही सामान्य काम नाही आहे.
नाही जास्ती नाही सारं, बारा महिन्याच्या दोन गण सार होतून हो वनारिंग करायचा मग.
हा, आणि मग खालचं झाडपूस हे ते करता. म्हणजे मेंटेनन्स एकदम कमी आहे. बारा महिन्यातून एक दोनदा ते सारवून घेतात साध्या आपल्या या कलरनी.
हो हा भीती भीती माणसं.
ते हातानं सारवलं.
हां, आणि अ, रंग मारतात ते. आणि हे तर रोजचंच सारवणं आहे यांचं. सारवणं म्हणजे पुसणं आहे.
पुसणीच आहे.
कारण की या ठिकाणी तर
सोमवार, मंगळवार, बुधवार हे पुसणी आहे.
हो. बरोबर, इथे तर फरशीच आहे, पण मेंटेनन्स जो आहे तो अतिशय कमी आहे मातीच्या घराचा आणि एकंदरीत थंड हवा भेटते. तुम्हाला मी दाखवलंच आहे घर. या घरामध्ये फ्रीज नाही किंवा कूलर नाही, तरी पण इतकं थंड वाटत आहे. इथे मी आरामशीर बसू शकत आहे. हेच सगळ्यात मोठी विशेषता या घरांची आहे.